ह्यांनी कुठं बी जाऊ द्या, आम्ही ह्यांच्याच मागे जाणार.
जोरदार टाळ्या बाळू पाटलासाठी.
आज मारकडवाडीकरांच्या दृष्टीनं एक आनंदाची, आपल्या विकासाची आणि गावखेड्यामधल्या माणसांना बँकिंगच्या माध्यमातून थेट सगळ्या सुविधा या आपल्याच गावामध्ये मिळणारी अशी ही मारकडवाडी डाकघर आपले विद्यमान खासदार धैर्यशील भैया <clears throat> Mohite Patil यांच्या अथक प्रयत्नामधून आणि तुम्हा सगळ्या गावांची इच्छाशक्ती ही या आजचा हा शुभ दिवस येण्यासाठी कामाला आली. म्हणून खासदार साहेबांना यायला थोडा वेळ होतोय आणि तुमचाही वेळ वाचावा या उद्देशानं खासदार साहेब आल्यावर <clears throat> पुन्हा तासभर भाषणामध्ये जाण्यापेक्षा आपण थोडा वेळ तुमचा वाचवूया या उद्देशानं कार्यक्रम थोडा उलटा घेतलेला आहे. अगोदर भाषणं संपवू आणि जाता जाता फीत कापून घेऊ असा हा कार्यक्रमाचं स्वरूप आहे. पण आजचा उत्साह तुमचा जरा वेगळाच दिसतोय. मी गेली चाळीस वर्ष राजकारण समाजकारणामध्ये आहे, पण आज ज्याही पद्धतीचं या ठिकाणी मला स्वागत दिसलं, निश्चितपणानं गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये समाजकारण आणि राजकारण करत असताना सामान्य माणसाला सन्मानाची वागणूक मिळावी, त्याचा स्वाभिमान कायमस्वरूपी ताटमानेनं राहावा, त्याची सत्तेमध्ये भागीदारी असावी, त्यालाही प्रतिष्ठा असावी, इतर समाज घटकाप्रमाणे तोही गावखेड्यामधला गोरगरीब, दीनदलित, शेतकरी, अशिक्षित, अडाणी, शेतमजूर यालाही सन्मानाचे दिवस यावेत या उद्देशानं घरप्रपंच सोडून मी गेली अनेक वर्ष कधी निवडणुकीच्या माध्यमातून तर कधी वेगवेगळ्या अनेक लढायाच्या माध्यमातून तुमच्या समोर आहे. पण पाठीमागचे दिवस वेगळे होते. आत्ताची लढाई ही एका वेगळ्या टप्प्यावरती आलेली आहे. याच गावामध्ये असा एक लढा होता. याच गावामधल्या माणसाच्या मनामनामध्ये जी धग होती, आग होती, ती प्रकट करण्याचं माध्यम होतं. आमच्या अनिताताई या ठिकाणी बसलेले आहेत, एक महिनाभर टीव्हीवर होत्या. अशा अनेक गावामधल्या रणरागिणी होत्या. जे आजूबाजूला गेलेले ते पण सगळे होते. पण ज्याही द्वेषानं तुम्ही ही लढाई लढला, या पाठीमागच्या निवडणुका या जनतेच्या मनामधून, जनतेच्या हृदयामधून निवडणुकीमध्ये आपण जे मत देतो ते आपल्या विकासाला, आपल्या भविष्याला, आपल्या सन्मान.